तुम्हाला वारंवार पोटात जळजळ, ढेकर किंवा जेवल्यानंतरही अस्वस्थता जाणवते का? जर असं होत असेल तर हे फक्त अपचनच आहे असं नाही. हे हायपर ॲसिडिटी किंवा आम्लपित्तसुद्धा असू शकतं. जर हे दुर्लक्षित राहिलं आणि दीर्घकाळापर्यंत त्यावर कुठलीही ट्रीटमेंट नाही घेतली तर ते अल्सर, गॅस्ट्रायटिस किंवा IBSमध्येही त्याचं रूपांतर होऊ शकतं आणि ते इतरही गंभीर समस्या निर्माण करू शकतं. चला तर आज आपण जाणून घेऊया की आयुर्वेदानुसार जर हायपर ॲसिडिटी किंवा आम्लपित्त जर तुम्हाला नियमित होत असेल तर आहारामध्ये काय बदल केला पाहिजे किंवा तुमच्या जीवनशैलीमध्ये काय बदल केला तर ते तुमच्या आम्लपित्त कमी करण्यासाठी फायदेशीर ठरेल. आयुर्वेदानुसार धकाधकीची आधुनिक जी जीवनशैली आहे, ज्यामध्ये तुमचा अनियमित आहाराच्या वेळा, फास्ट फूड, जंक फूड यांचं जास्त प्रमाणात सेवन, मानसिक तणाव, कामाचा तणाव, चिंता, जास्त प्रमाणात चहा, कॉफी किंवा इतर पेय पदार्थ घेणं, उशिरापर्यंत जागरण करणं, हे सर्व पित्तदोष वाढवण्याचे प्रमुख कारण आहेत. शरीरामध्ये पित्त वाढल्यानंतर पोटातील आम्ल किंवा ॲसिड हे जास्त प्रमाणात स्रवतं, त्याची pH देखील कमी प्रमाणात होते. त्यामुळे पोटामध्ये दाह निर्माण होणं, छातीमध्ये जळजळ होणं, घशाशी आंबट किंवा कडवट ढेकर येणं असा प्रकारचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. यासोबतच तुम्हाला बेचैनी जाणवणं, छातीत धडधडणं, काहींना यामुळे डोकं दुखण्याचाही त्रास होतो. यालाच आयुर्वेदात आम्लपित्त म्हटलं जातं. आधुनिक वैद्यकात याला हायपर ॲसिडिटी किंवा हायपरक्लोरहायड्रिया असं देखील म्हटलं जातं. पण याचं आयुर्वेदानुसार मूळ कारण आहे ते म्हणजे पित्तदोषाचं अधिक प्रमाणामध्ये स्रवण किंवा जठराग्नीचं असंतुलन. आहारामध्ये यात काय बदल करायला हवेत? तर आहारामध्ये शीतगुणात्मक आणि पोटात थंडावा निर्माण करणारे आहार जर तुम्ही यामध्ये वाढवला, जसं काही गोड पदार्थ, कडू पदार्थ आणि तुरट पदार्थ हे आयुर्वेदानुसार पित्तशामक रस आहेत. तर अशा चवीचे पदार्थ जर तुम्ही आहारात वाढवले तर याने तुमच्या पोटामध्ये थंडावा निर्माण होऊन पित्त कमी होण्यास मदत होते. शीतगुणात्मक भाजीपाला कुठला तर दुधी भोपळा, पडवळ, कारली, पालक, माठ, कोथिंबीर, कडधान्यामध्ये मूग, मसूर हे शीतगुणात्मक आहे. ज्वारी धान्यामध्ये जर ज्वारी वापरली तर ज्वारी देखील शीतगुणात्मक आहे. तसेच ताजे गोडसर फळे, पिकलेले केळी, पपई, सफरचंद, द्राक्ष, डाळिंब हे देखील आम्लपित्तामध्ये अगदी बिनधास्त वापरू शकतात. पित्तवर्धक पदार्थ आहारामध्ये पूर्णतः वर्ज्य करायचे आहेत. यामध्ये तीन चवी, तिखट, आंबट आणि खारट, या तीन चवी पूर्णतः आहारातनं कमी करा. तसेच तेलकट, तळलेले पदार्थ, आंबवलेले पदार्थ, अतिप्रमाणात मसाल्यांचा वापर, लोणचं, व्हिनेगारसारखे पित्त वाढवणारे पदार्थ, टोमॅटो, चिंच, जास्त प्रमाणात मीठ खाणं हे पित्त वाढवण्यासाठी मूलभूत कारणीभूत असतात. सोबतच काहींना मद्यपान, धूम्रपान किंवा जास्त प्रमाणात चहा, कॉफी घेण्याची सवय असते, तर अशा सवयी अगदी कमी करू दे. तसेच आहाराच्या, जेवणाच्या ज्या तुमच्या वेळा आहेत या देखील याला खूप कारणीभूत असतात. त्यामुळे तुमचा आहार योग्य वेळेत होणं गरजेचं आहे.
सकाळचं जेवण सकाळी 10 ते 1च्या दरम्यान करणं, रात्रीचं जेवण संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान घेणं. खूप अतिप्रमाणात जेवायचं नाही. खूप फास्ट फास्ट न जेवता किंवा खूप स्लोवर न जेवता पूर्णपणे घास चावून जेवण करा. अन्नावरती पूर्णतः श्रद्धा ठेवून जेवण करा. जेवण करताना मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी पिऊ शकता, पण जेवणानंतर बिलकुल पाणी पिऊ नका. रात्रीच्या जेवणात आणि झोपेमध्ये किमान 2 ते 3 तासांचं अंतर असावं, जेणेकरून तुमचं पचन बऱ्यापैकी आधीच झोपण्यापूर्वी होऊन जाईल. तसेच दिवसभरात योग्य वेळी योग्य प्रमाणात पाणी पिणं गरजेचं आहे. यात कोमट पाणी जर वापरलं तर अजून फायदा होतो. जेवण करताना फार पाणी न पिता फक्त एक एक घोट मधनं मंद पाणी पिऊन, जेवणानंतर एक घोट पाणी पिऊन उठून जा आणि जेवणानंतर अर्धा ते पाऊण तासानंतर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी पिऊ शकता. तसंच नॅचरल कुलंटचे आहार पदार्थ असतात, जसं नारळ पाणी आहे, कोथिंबिरीचं पाणी किंवा धन्याचं पाणी, रात्रीच्या वेळी कोमट दूध, हे आपलं पित्त शांत करायला मदत करतात किंवा डाळिंबाचा रस आहे, हे पित्त शांत करायला मदत करतात. तसेच उन्हाळ्याच्या दिवसात किंवा इतरही दिवसात ताजं ताक, जे आंबट नाही किंवा खूप थंड नाही, 24 तासाच्या आतल्या दह्याचं बनवलं असं ताक तुम्ही बिंदास घेऊ शकता. याने तुम्हाला पित्त कमी व्हायला मदतच होईल. तसंच लाईफस्टाईलमध्ये तुम्ही काय बदल करू शकता, तर रोज सकाळी 10 ते 15 मिनटं किंवा अर्धा तासपर्यंत रोज वॉकिंग करा. तसेच 5 ते 10 मिनटं अनुलोम विलोम प्राणायाम, तसेच शीतली प्राणायाम केल्यानंतर देखील पित्तदोष कमी व्हायला मदत होते. तसेच तुमच्या जेवणाच्या जे वेळा आहे त्या स्किप करू नका. पोट रिकामं ठेवलं की तुमचं पित्त नक्की वाढणारच. त्यामुळे जेवणाच्या वेळा फिक्स ठेवा. जेवणाची वेळ स्किप होऊ देऊ नका. रात्रीचं जेवण 7-7:30च्या दरम्यान करूनच घ्या. तसेच तुम्हाला आहारामध्ये काय काय अवॉइड करायचं आहे, तर मी आधी लिस्ट तुम्हाला सांगितलीच आहे. त्यासोबतच ओव्हर थिंकिंग, स्ट्रेस, कामाचा तणाव या गोष्टी जेवढ्या शक्य आहे तेवढा कमी ठेवा. त्याच्यानंतर तुमच्या झोपेचं जे रुटीन आहे ते योग्य ठेवा. रोज ठराविक वेळीत झोपा. योग्य 6 ते 8 तास झोप होऊ द्या. 6-8 तासांपेक्षा जास्त झोपू नका. तर हे काही जे मी बदल सांगितले हे जर तुम्ही केले तर फक्त तुमच्या आहारातल्या आणि विहारातल्या म्हणजे जीवनशैलीतल्या बदलीने देखील तुमचं आम्लपित्त हे बऱ्यापैकी कमी होऊ शकतं. औषधांची बऱ्याचदा गरज देखील पडत नाही किंवा औषधं वापरून देखील हा जर आहार विहार तुम्ही पाळला तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आणि तुमचं आम्लपित्त लवकरात लवकर कमी होणार. तर फॉलो करा हा आहार आणि कमेंट करा जर तुम्ही हे फॉलो करायला आज सुरुवात केली आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.